Rotary club of Raigad fort Mahad यांच्या वतीनं आदर्श शिक्षक पुरस्कार 2025चं वितरण बुधवार 24 सप्टेंबर 2025 रोजी विद्यामंदिर पोलादपूर येथे करण्यात आलं. शिक्षण क्षेत्रात सातत्यानं नवनवीन प्रयोग करून, नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून, विद्यार्थी गुणवत्तेचा सातत्यानं ध्यास घेऊन, तंत्रज्ञानाच्या युगात स्वतःला सिद्ध करत शाळांचा आणि महाविद्यालयाचा नावलौकिक वाढवण्याकरता आपल्या कौशल्याने, सर्जनशीलतेने आणि विद्यार्थी प्रगतीकरता अखंड योगदान देणाऱ्या सुसंस्कृत गुरुजनांचा सन्मान शिक्षक दिनाचं औचित्य साधून rotary club of Raigad fort Mahad यांच्या वतीनं दरवर्षी केला जातो. यंदा पोलादपूर तालुका प्राथमिक विभागातून सुनील भीमराज पवार, रायगड जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सडवली, शाहीर नवनाथ आवारे, रायगड जिल्हा परिषद शाळा दाभीळ, पूजा अभंगराव बिरादार, रायगड जिल्हा परिषद शाळा कामथवाडी यांना गौरवण्यात आलं. पोलादपूर तालुका माध्यमिक विभागातून पंकज भास्कर मिरजोलकर, विद्यामंदिर पोलादपूर, नितीन प्रभाकर दीक्षित, श्रीराम विद्यालय लोहारे, रश्मी महेश जंगम, श्री वरदायिनी माध्यमिक विद्यालय कापडे यांचा सन्मान करण्यात आला. महाड तालुका प्राथमिक विभागातून विजय शिवाजी जाधव, रायगड जिल्हा परिषद शाळा शिंगरकोंड, मनीषा हणमंत यादव, रायगड जिल्हा परिषद शाळा तांदळेकरवाडी, संगीता भानुदास बटुले, रायगड जिल्हा परिषद शाळा सुतारकोंड गोंडाळे, स्मिता लहू नवघरे, रायगड जिल्हा परिषद शाळा घुरुपकोंड. महाड तालुका माध्यमिक विभागातून Julie Johnson D'Souza, Saint Xavier school and junior college, Sonali Bhikaram Kalgude, Shamba Sawant माध्यमिक विद्यालय शिरगाव आदी शिक्षक आणि प्राध्यापकांना गौरवण्यात आलं. यानंतर निवडक तंत्रस्नेही शिक्षकांना टीचर्स ट्रेनिंग ॲपचं वितरण करण्यात आलं. अंजू भाऊसाहेब काळे, शाळा कोतवाल खुर्द, समीर कासिम मुल्ला, शाळा पार्लेवाडी, स्वप्नील मधुकरराव सोळुंखे, शाळा कोतवाल बुद्रुक, सुनील भीमराज पवार, शाळा सडवली, शंकर मनोहर मांडकोळी, शाळा काळवली, विकास खंडू नाडेकर, शाळा करंजे आदिवासीवाडी, पंकज भास्कर मिरजोलकर, विद्यामंदिर पोलादपूर, पांडुरंग सदू मोरे, न्यू इंग्लिश स्कूल पैठण, प्रिया आदेश शहा, सेंट झेवियर स्कूल शिरगाव, रोहित सरदार मेडसिंग, शाळा वाकी बुद्रुक, गार्गी पंकज मिरजोलकर, सद्गुरू अनंत महाराज विद्यालय नाते, राकेश राजाराम पालेकर, शाळा राजीवली, सुरेशचंद्र मोहन मिस्त्री, शाळा आढी या शिक्षकांना ॲपचं वितरण करण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या भावी वाटचालीसाठी रोटरी क्लब ऑफ रायगड फोर्ट महाडचे अध्यक्ष जॉन्सन डिसोजा यांनी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला गटशिक्षणाधिकारी सुभाष साळुंखे, स्थानिक सल्लागार समिती चेअरमन निवास शेठ, विद्यामंदिर पोलादपूरचे प्राचार्य रवींद्र साळुंखे, माध्यमिक साखर विद्यालयाचे प्राचार्य विजय दरेकर, अध्यक्ष जॉन्सन डिसोजा, सचिव चेतन पालांडे, खजिनदार जगदीश वर्तक, लिटरसी डायरेक्टर विकास सिंग, प्रोजेक्ट चेअरमन प्रदीप पवार आदी मान्यवर उपस्थित होते.